चला, पापड तर झाले, पण अजून गव्हाचा पसारा बाकी माझा आवरायचा. आता गहू पण गाळून गुडून मला आता कोठ्या सर्व काही साफ कराव्या लागतील. गहूसुद्धा गाळून गुडून मी कोठ्यांमध्ये भरणार आहे. हरभरे पण आता फुलून तर झालेले, पण डाळ बनवायची बाकी आहे. आता इथं शोपल टिपाय पण पुसले गेलेले आहे. तिथं शोपल कापलेलं आहे मला खाण्यासाठी. बरं नव्हतं, दवाखान्यात गेली होती मी, जेवण जात नाही, तर शोपल कापलेलं आहे मी खाण्यासाठी. सोफे पण, सोफ्याचे कवर पण सर्व काही सोफा व्यवस्थित केला गेलेला आहे. तर आणि गावाचे कपडे तर एवढे गोळा झालेले आहे ना, मी गावाहून आले ना, सर्व काही साड्या माझ्या अजून बॅगमध्येच होत्या. तर सर्व काही साड्या मी आता धुवायला टाकणार आहे. कपडे तर मशीनलाच लावून देणार आहे आणि साड्या आहेत तर सर्व काही नव्या साड्या आहेत ना, शॅम्पूमध्ये भिजत घातलेला आहे. तर त्या नव्या साड्या आहे ना, मी शॅम्पूमध्येच धुणार आहे आता आणि हातानेच धुणार आहे. तर कपडे लावले मशीनला आणि किचन रूम पण माझा साफ केला गेलेला आहे. इथं पण सर्व पसारा आवरला गेला आहे. आता बाहेर बघा, तुम्हाला दाखवते मी. कपडे सर्व काय असं सुकायला टाकून दिलेले आहे. साड्या पण सर्व काही इथं बाहेरच सुकायला टाकलेल्या आहेत. हे कपडे पण सर्व मशीनला लावले होते, हे पण इथं सुकायला टाकलेले आहेत. सर्व काय बाहेर एवढं ऊन पडतंय ना, कपडे तर टाकल्या टाकल्या लगेच वाळायला येतात ते, एवढं ऊन पडतंय. आता उन्हाळा खूपच जबरदस्त उन्हाळा आहे. तर उन्हाळ्यामुळे बघा झाड पण कसं माझं सुकून गेलेलं आहे. तर पाणी पण माठामध्ये आहे ना, पाणी पण गार राहत नाही, म्हणून मी असं लाल कपडे आहे ना माठाला, खूप छान मस्त असं लाल कपडे मी माठाला बांधून दिलेले आहे. आणि हे कपडे माझे आता सुकण्यात आलेले आहे, बाकीचे मी आता काढून घेते. तर बघा, सोफा पण सर्व लावला गेलेला आहे माझा. किचनची फरशी पण पुसली गेली, गॅस ओटा पण साफ केला गेलेला आहे. तर बघा, इथं काहीतरी भाजी टाकलेली आहे मी. तर चला, माठाला असं लाल कपडं बांधून दिलेलं आहे मी गार पाणी राहण्यासाठी. बघा, इथं असं कपडं लावून दिलेलं आहे. हे कपडं ओलं करत राहायचं. आता दुपारचे 12-1 वाजून गेले. बदाम शेक घेतलेला आहे मी पिण्यासाठी.
आता पापड भरण्यासाठी मी डबे काढले. तर हे गेल्या वर्षाचे पापड होते, मग काढून घेतले ते. आता भाजून घेतलेले बघा. असं वाटतंय की या वर्षीच केलेले आहे, पण ते गेल्या वर्षाचे पापड आहे. भाजून घेतले, मग खायची इच्छा झाली तर. खूपच छान मस्त. अजून पण जसेच्या तसे आहेत. बाकीचे नागलीचे आहेत आणि बाकीचे हे तांदूळचे आहेत. तर मी असे भाजून घेतले. हा बघा, हा नागलीचा आहे. पाच सहा नागलीचे, पाच सहा तांदूळचे असं मी भाजून घेतले. तर इथं खिचडी बनवलेली मी. ही कैरी कापून ठेवलेली, पिकून गेली ती. ही वड्यांची भाजी पडलेली आहे रात्रीची. तर पापड पण भाजले गेले. डाळ टाकून खिचडी बनवलेली मी. बघा, तुम्हाला दाखवते. ही बघा, खूपच छान आणि खूप मस्त बनलेली आहे खिचडी.
बघा, आता कैरी आंब्याचं सीझन आहे तर आणि उन्हाळा पण चालू आहे, तर काहीतरी आंबट गोड असं खावंसं वाटतंय. म्हणून आता मी इथं किती सहा कैऱ्या घेतलेल्या आहे. यांना मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आता यांना मस्त बारीक कापून घेणार आहे आणि असं उकळायला ठेवून दिले मी. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि असं छान मस्त उकडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर उकडून झाल्यावर गाळणीमध्ये काढून घ्यायचं. गॅस पेटून कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, जिरं टाकायचं, दोन लाल मिरच्या टाकायच्या सुकलेल्या. त्यानंतर हे थोडीशी चटणी टाकायची, जास्त नाही, थोडी चटणी टाकायची. त्यानंतर आपल्याला आहे ना, हे शिजवलेल्या कैऱ्या इथं टाकून द्यायच्या आहे आणि छान मस्त असं परतून घ्यायचे आहे. आता मी या सहा छोट्या छोट्या, म्हणजे छोट्या मोठ्याच होत्या त्या कैऱ्या, तर त्याच्यामध्ये ना मी 250 ग्रॅम गूळ टाकलेला आहे. म्हणजे कैऱ्या आंबट आहेत ना, मग छान मस्त असं आंबट गोड लागायला पाहिजे म्हणून 500 ग्रॅम गूळ मी इथं टाकलेला आहे. तर बघा, काय म्हणतात तुम्ही, कैरीची भाजी म्हणतात का? आम्ही तर कैरीचं पन्हं म्हणतो. काय बनवलं? कैरीचं पन्हं बनवलं. कोणी जर विचारलं, काय बनवलं बाई? बाई, आम्ही तर आज कैरीचं पन्हं बनवलं आम्ही, असं म्हणतो. आता मला काय माहिती नाही तुम्ही काय म्हणतात ते. तर चला, असं कैरीचं पन्हं बनवलं मी. आता याला 5 मिनटासाठी मी झाकून देते. मीठ नंतर टाकायचं आहे, कारण की मीठ टाकल्याने ना जास्त पाणी सुटून जातं. आता इथं मी मुगाची डाळ बनवलेली थोडी. त्यानंतर आता ही मुगाची डाळ पण मी झाकून देते. आणि त्यानंतर मी ना थोडे सोयाबीन पण बनवले इथं सुक्के, मस्त छोटे छोटे सोयाबीन होते, तर ते सुक्के बनवले मी. मला खूप आवडतात हे सोयाबीन. मी एखाद वेळेस रस्साची पण भाजी बनवते सोयाबीनची.
तर चला, ते सोयाबीन पण मी आता झाकून देते. चला बघू आपलं कैरीचं पण कसं झालं ते. हे बघा, खूपच छान एकच नंबर झालेलं आहे आपलं कैरीचं पण. तर चला, आता वरून थोडंसं मीठ टाकून देते. त्यानंतर मग आपल्याला परत झाकून द्यायचं आहे. आता कैरीचं पण तर झालेलं आहे इथं. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये मी आता हे पण काढून घेते. 5 मिनटासाठी मी आता हे परत झाकून देते. त्यानंतर मी आता हे बघा, हे सोयाबीन पण झालेलं आहे आपल्या आता इथं. हे पण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. मुगाची डाळ पण आपली झालेली आहे. दोन भाकरी पण माझ्या करून झालेल्या आहे. आधीच मी दोन भाकरी करून घेतल्या, त्यानंतर मुगाची डाळ केली होती मी, नंतर सोयाबीन केले होते आणि कैरीचं पण हे बघा मी काढून घेतलं एका बाउलमध्ये. खूपच छान आणि खूपच मस्त आपलं हे कैरीचं पण इथं झालेलं आहे. तर चला, तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना.